दिवंगत विनायक मेठे यांची आज दुसरी जयंती आहे याच निमित्त बीड मधील स्मृती स्थळावर कृतज्ञ सेवा सप्ताह साजरा केला जात आहे दिवंगत विनायक मेठे यांच्या पत्नी ज्योती मेठे आणि मुलगा आशुतोष मेठे यांच्यासह मेठे समर्थकांनी स्मृती स्थळावर अभिवादन केले आहे खरी अर्धांजली व्हायची असेल तर विनायक मेठे वासा पुढे चालवायचा आणि त्याची अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करायची आहेत तर आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसंग्राम निश्चित उतरलेला असा विश्वास ज्योती मेठे यांनी यावेळी व्यक्त केला आहे वाढदिवस अतिशय उत्साहाने साजरा त्या कार्यकर्त्यांवर आज जयंती साजरी करण्याची वेळ आली आहे सगळ्यांच्याच मनात समिश्र भावना आहेत ज्या नेत्याच कोडकौतुक केलं त्याच नेत्याची आज जयंती साजरी करत असताना प्रत्येकाच्याच हृदयामध्ये त्याच्या भावना दाटून आलेल्या आहेत परंतु प्रत्येकाने हेच ठरवलेलं आहे की साहेबांना खरीखुरी आदरांजली व्हायची असेल तर साहेबांचा वसा पुढे चालवायचा आहे आणि साहेबांची अपूर्ण राहिलेली स्वप्न पूर्ण करायची आहे आज कृतज्ञता व्यक्त केली जाणार आहे कशा स्वरूपात असणार आहे आज पाटील देखील काय साहेबांनी कायम गोरगरीब दिनदुबळ्या शोषित वंचितांसाठीच काम केलेलं आहे मग तिथे कुठल्या एका समाजाचा विचार न घेता साहेबांनी कायम उपेक्षितांसाठी विस्थापितांसाठी लढा दिलेला आहे आणि याच विस्थापितांनी आज साहेबांप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केलेली आहे साहेबांचा वारसा सामाजिक स्वरूपात तुम्ही आतापर्यंत चालवला पक्षीय पातळीवर संघटनेच्या पातळीवर देखील चालवला परंतु राजकीय वारसा आता आगामी विधानसभेच्या माध्यमातून आम्हाला पाहायला मिळेल निश्चितच एकंदर त्याचीच तयारी आता सध्या सुरू आहे आज देखील मोठे प्रदर्शनाची तयारी आहे तुम्ही याला शक्ती प्रदर्शन असं म्हणता येणार नाही म्हणजे मीच म्हणेन की मगाशीच आपल्याला सांगितले की ही विस्थापितांनी साहेबांप्रती व्यक्त केलेली आपली भावना आहे आणि मग यावरूनच आपल्या लक्षात येईल की हा विस्थापित किती मोठ्या संख्येने आहे संकल्प यावेळचा हाच संकल्प असणार आहे साहेबांचं राहिलेलं स्वप्न पूर्ण करून साहेबांना आदरांजली अर्पण करून